समोर बघा ताई, समोर. समोर. समोर इकडं. समोर. समोर एक.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित सर्वच मान्यवरांचं आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय, आभार मानतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्वच सरपंचांचं आम्ही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतोय. 3 तपापेक्षा जास्त समाजसेवेची तपश्चर्या करणाऱ्या beti bachao स्त्री जन्माचे स्वागत करा आणि चळवळीचे आद्य प्रवर्तक म्हणून महिलांच्या अनेक मागण्यांच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी सातत्याने आवाज उठवण्याचं काम DrSudhaKankaria करताय. विशेष करून या ठिकाणी उपस्थित मान्यवरांना आम्ही सांगतोय की ताईंचं आम्हाला कायम सांगणं असतं, आपण जर समाजसेवेचं व्रत घेणार असाल, कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण नाविन्यपूर्ण गोष्टी जर मिळवणार असाल किंवा या समाजामध्ये समाजाच्या हितासाठी अनेक प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने काम करत असाल तर महिलांना सुद्धा त्या पटीत प्राधान्य दिलं पाहिजे, त्यांच्या विविध अडचणी खऱ्या अर्थाने सोडवल्या गेल्या पाहिजे. काल संपूर्ण देशामध्ये महिला जागतिक दिन अतिशय थाटामाटा त्या ठिकाणी साजरा केलाय. मी ताईंच्या वतीनं म्हणतोय, उपस्थित सर्व महिला भगिनींसाठी जागतिक महिला दिनाच्या प्रथमतः या ठिकाणी मनपूर्वक आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतोय.
महिला दिन साजरा केलेला आहोत आणि म्हणून आज हा सरपंच सेवा संघाचा ह्या वर्षातला आचारसंहिता लागण्याच्या आधीचा कार्यक्रम आहे. महिलांना प्राधान्य देणं ह्या उद्दिष्टाने सरपंच सेवा संघ ह्या वर्षी पूर्ण वर्षभर काम करणार आहे अशी आमची संकल्पना आहे. आणि त्याच उद्देशाने आम्ही गेल्या 3 महिन्यापूर्वी संपूर्ण नगर जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे, जागर शक्तीचा सन्मान आपल्या मायबापाचा. आणि त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून बाबासाहेब पावशे असतील, यादव पावशे असतील यांच्या माध्यमातून आपण संपूर्ण जिल्ह्यामधून नव्हे तर महाराष्ट्रातून 121 मुली पुढच्या वर्षभरात घेणार आहे. आणि त्या दृष्टीने आमचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आणि म्हणूनच आज आपल्या कार्यक्रमाची सुरुवात आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी डॉक्टर सौ कांकरियाताईंचा सत्कार.
नमस्कार. स्वराज्य सरपंच सेवा संघ जो महाराष्ट्रव्यापी आहे त्यांचं मी अभिनंदन करते. खरोखरच सरपंचांचे प्रश्न मांडणे आणि ते सोडवणे, तसंच सरपंचांची उन्नती करण्यासाठी, गावाचा विकास करण्यासाठी, मानवतेची प्रगती करण्यासाठी सरपंच सेवा संघ झटत आहे. आपण सर्वजण जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूया. मी खास अभिनंदन करेन आदरणीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यादवजी पावसे सर, युवा नेते बाळासाहेब पावसे सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आहे. मी अभिनंदन करेल आता माझ्या समोर उपस्थित असणाऱ्या सर्व सरपंच, मान्यवर सरपंचांचं, कारण त्यांनी अत्यंत उत्तम असं कार्य केलेलं आहे. विविध प्रकारचे पुरस्कार आज आपल्याला इथे प्राप्त होत आहेत आणि खरोखरच अशा सर्व ज्ञानवंत, गुणवंत, कार्यवंत अशा सर्व सरपंचांना पाहून मला खूप खूप आणि खूप आनंद झालेला आहे. आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आहे. आता सर बोलून गेले की नुकताच जागतिक महिला दिवस साजरा झालेला आहे आणि त्या निमित्ताने युनायटेड स्टेट म्हणजे संयुक्त महाराष्ट्र दरवर्षी एक थीम देत असतं आणि ती थीम म्हणजे अशी आहे की महिलांचा सहभाग आणि म्हणजे महिलांचा सहभाग आणि कुटुंबाचा आणि समाजाचा प्रगतीचा उच्चांक, अशा प्रकारचं स्लोगन या युनायटेड स्टेटने आपल्या समोर ठेवलेलं आहे. महिलांचा सहभाग आणि जगाचा उन्नतीकडे जाणारा हा प्रगती मार्ग. आणि खरोखरच आहे की ही स्त्री ही जगाचा पाया आहे. म्हणजे नुसतं आपण ऐकतो अशा प्रकारची भाषणं, पण अंतर्मुख होऊन जेव्हा आपण विचार करतो की जेव्हा एक मुलगी जन्माला येते तीच मुलगी उद्याची आई ठरत असते आणि जी आई आहे तिच्याच पोटातून मुलाचा किंवा मुलीचा जन्म होत असतो. जर आज मुलगी जन्माला आली नाही तर उद्याची आई निर्माण होणार नाहीये आणि उद्याची आई निर्माण झाली नाही तर मुलीचा कशाला मुलाचाही जन्म होणार नाहीये.
मग ज्या जगामध्ये माणूसच नाही, ज्या जगामध्ये माणुसकीच नाही, ते जग सुद्धा जिवंत राहू शकत नाही. आणि म्हणूनच जगाला वाचवायचं असेल तर मुलीला वाचवण्याची आज गरज आहे. जर मुलगीच नसेल तर जगच संपून जाईल आणि जग जर संपून गेलं तर आपलं सुद्धा अस्तित्व राहणार नाही. आपण आदर्श सरपंच आहात किंवा इथे बसलेले सर्व मान्यवर आहेत किंवा या जगातला प्रत्येक स्त्री पुरुष मनुष्य आहे, परंतु त्याचंही अस्तित्व राहणार नाही. म्हणून मुलीच्या जन्माचं स्वागत करणाऱ्या चळवळीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी प्रार्थना आपण सर्वांना करते. एक छोटीशी माझी कविता आहे, मुद्दाम मी सादर करते. ही जी चिमुकली आहे, जी आईच्या पोटात आहे, आईच्या गर्भात आहे, ती आपल्या आईला म्हणते की आई, तुझं बाबांचं, आजींचं, आजोबांचं बोलणं काल रात्री ऐकलं मी आई. तुम्ही सगळ्यांनी मिळून ठरवलं ना की उद्या मला डॉक्टर काकांकडे घेऊन जायचंय. नको ग आई, नको, असं करू नको ग, मला डॉक्टर काकांकडे घेऊन जाऊ नको ग आई, मला डॉक्टर काकांची खूप खूप भीती वाटते ग. ते डॉक्टर काका मोठं मोठं शस्त्र घेतील ग, माझ्या डोक्याच्या चिंध्या चिंध्या करून टाकतील ग, इवलीशे नाजूकशे कोमलशे माझे हातपाय आई तोडून टाकतील ग, आणि रक्तबंबाळ झालेला माझा हा देह आई उकरड्यावर फेकून देतील, कुत्रे येतील, झडप घालतील, तोंडात पकडतील, गल्लीभर फिरवतील ग आई. माझ्या शरीरातलं ठिपकणारं ते रक्त आई तू पाहू शकशील? माझ्या शरीराची झालेली विटंबना आई तुला सहन होईल? नाही आई नाही, तू हे सहन करू शकणार नाही ग आई, असं करू नको ग, मला मारू नको ग, मी तुला कसलाही त्रास देणार नाही, कुठलाही हट्ट मी करणार नाही, मला लाडू नको, पेढे नको, काही गोडधोड नको ग, कालची उरलेली शिळी असलेली भाकरी सुद्धा चालेल ग, नको आई नको, नवीन कपडे नको ग मला, ताईचे जुने असलेले कपडे सुद्धा मी घालेल ग, पण आई मला जन्म घेऊ दे ग आई, मी उद्याची जिजामाता सुद्धा होईल, मी उद्याची सावित्रीबाई फुले सुद्धा होईल आणि उद्याची झाशीची राणी सुद्धा होईल, पण कधी तू मला जन्म दिला तरच ना. वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, वेळ नाही गेली अजून हाक देते मी तुला, खुडू नको कळी आई, खुडू नको कळी आई, देश घडवायचाय मला, देश घडवायचाय मला. अशी आत अशी हाक जेव्हा ही चिमुकली देत आहे तेव्हा फक्त 3 प्रार्थना मी आपल्याला करणार आहे. आपण गावामध्ये जेव्हा ग्रामसभा घ्याल तर त्या ग्रामसभेमध्ये स्त्री जन्माच्या स्वागताचा ठराव घ्यायचा आहे की आमच्या गावामध्ये एकही स्त्री भ्रूण हत्या होणार नाही आणि प्रत्येक स्त्री जन्माचं स्वागत आम्ही 1 रुपयाच्या जादू योजनेने करू. 1 रुपयाची जादू योजना म्हणजे की मुलीचा जन्म झाला तर प्रत्येक व्यक्तीने फक्त 1-1 रुपयाचा सहभाग द्यायचा आणि मिळून जे पैसे निर्माण होतील त्यातून कन्या जन्म आनंद सोहळा साजरा करायचा.
दुसरी प्रार्थना आहे की आपल्या गावामध्ये जर नकोशी नावाची मुलगी, नकोशी, नकोसा, निराशा, फसीबाई, धोंडाबाई असं नकारात्मक नाव असणारी कुणी मुलगी असेल तर तिचं पुनर्नामकरण करून घ्यायचं आहे आणि ठरावच असा घेऊन टाकायचा की आमच्या गावामध्ये असं नकारात्मक नाव कधीही यापुढे ठेवलं जाणार नाही. आणि तिसरी प्रार्थना आहे, आपण गावाच्या पातळीवर म्हणा किंवा तालुक्याच्या पातळीवर जेव्हा सामुदायिक विवाह सोहळे घेतो किंवा वैयक्तिक विवाह सोहळे असतात तर त्यामध्ये एक आठवा फेरा स्त्री जन्माच्या स्वागताचा घ्यायचा आहे. आपण विवाह सोहळ्यामध्ये पती आणि पत्नी अग्निसाक्षीने 7 फेरे एकमेकांना म्हणजे एकमेकांना वचन देत 7 फेरे घेतात आणि ती 7 फेरे म्हणजे 7 वचन असतात. त्यामध्ये एक वचन आपल्याला जोडायचं आहे. जर आपल्या कुटुंबामध्ये मुलीचा जन्म झाला तर आम्ही तिचं आनंदाने स्वागत करू, तिला वाढवू, तिला शिकवू आणि तिला तिच्या पायावर उभं करू. तर असा या आठवा फेरेचा मंत्र आहे की लेका एवढीच लेख ही भारी, हाच संदेश घरोघरी. आठवा फेरा घेऊया, स्त्री जन्माचे स्वागत करूया, स्त्री जन्माचे स्वागत करूया. अशा विवाह सोहळ्यामध्ये आठवा फेरा घेऊन या विवाह एक संस्कार आहे आणि मुलीच्या जन्माचं स्वागत हा सुद्धा एक संस्कार आहे. एक संस्कार दुसऱ्या संस्काराबरोबर गुंफला गेला तर नक्कीच सकारात्मक सामाजिक परिवर्तन होतंय. आज आपण पाहतोय की प्रत्येक समाजामध्ये मुलं पुष्कळ आहेत की जे विवाहाला उभे आहेत पण त्यांना मुली मिळत नाहीत. या सगळ्याचा अनुभव आपल्याला आला असेल आणि त्यामुळे समाजाची घडी विस्कटून गेलेली आहे आणि त्यामुळे समाज जीवन अस्तव्यस्त होऊ पाहत आहे. हे सगळं थांबवायचं आपल्या हातात आहे, कारण आपण गावाचे लीडर आहात, गावाचा प्राण आहात आणि आपल्याद्वारे हे सकारात्मक कार्य नक्की होईल अशी खात्री मला वाटते. एक छोटीशी शपथ आपण घेऊया, त्यानंतर मी थांबेन. आपणा सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या जागेवर एक मिनिटासाठी उभं राहावं. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या या देशात स्त्री पुरुष समानता नांदावी यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. मी स्त्री भ्रूण हत्या करणार नाही, करू देणार नाही. मी स्त्री जन्माचे स्वागत करेन, त्याविषयी जनजागृती करेन, अशी शपथ सर्वांच्या साक्षीने आम्ही घेत आहोत. हात खाली घ्यायचा आणि भारत मातेचा जय जयकार उंच आवाजात आणि हातवर करून करायचंय. भारत माता की वंदे. सर्वांनी खाली बसायचंय. आम्ही लेकी सावित्रीच्या भारत मातेची शान राखू, मातृदूत बनून आम्ही स्त्री जन्माचे स्वागत करू, स्त्री जन्माचे स्वागत करू. धन्यवाद. Thank you so much.
त्यांच्या वतीने दिला जाणारा सर्वोच्च मानाचा पुरस्कार खऱ्या अर्थानं आपल्याला महाराष्ट्रातील नामवंत व्यक्तींना आपण या ठिकाणी देणार आहोत. विधिज्ञान तज्ञ सेवक पुरस्कार 2024 माननीय लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत तरोडा, तालुका शेवगाव, जिल्हा बुलढाणा. सरपंच ग्रामपंचायत हिरवे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, सौ सपनाताई बबनराव आडसूळ आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार या पुरस्काराने सन्मानित करण्यात आहे. प्रथम लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत सिद्धेश्वर कुरोळी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, माननीय सौ शीतलताई विवेकराव देशमुख आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार यांनी सन्मानित करण्यात येत आहे. माननीय किशोरराव सुरेशराव गुले, लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत केळेवेळी, तालुका अकोट, जिल्हा अकोला आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार यांना सन्मानित करण्यात येत आहे. सरपंच ग्रामपंचायत सारंगपूर, तालुका अंबड, जिल्हा जालना, सौ पूजाताई अमोलराव काकडे आपल्याला आदर्श सरपंच पुरस्कार 2024 हा देण्यात येत आहे. कृषी युवारत्न पुरस्कार 2024 माननीय विकासराव हरिभाऊ चव्हाण, प्रगतशील युवा शेतकरी, पारगाव,
तर्फे आळे.
तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आदर्श पोलीस पाटील पुरस्कार 2024 श्रीमान हरिभाऊ उद्धवराव थोरात, पोलीस पाटील, बावडी, तालुका हवेली, जिल्हा पुणे. मान्य Jitendrarao Maniklal Uge, regional sales manager, RJD organic private limited, Pune यांना कृषी मित्र पुरस्कार हा देण्यात येत आहे. युवाभूषण पुरस्कार 2024 मान्य डॉक्टर सागरराव गौतम सावंत, जिल्हा उपाध्यक्ष, सातारा जिल्हा युवक काँग्रेस, मुक्काम पोस्ट देवापूर, तालुका माण, जिल्हा सातारा आपल्याला समाजभूषण पुरस्कार 2024 ला सन्मानित केला आहे. श्रीमान बाईजी दिलीपजी खरात, ज्येष्ठ नेते, वंचित बहुजन आघाडी, राहणार बोरखेडी वावरा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. मान्य श्री तात्यासाहेब अशोकराव देशमुख, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, समाजभूषण पुरस्कार 2024 संस्थापक अध्यक्ष दुर्गवीर शिवसमर्पण प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. युवाभूषण पुरस्कार 2024 यजमान अमोलजी रामदास पाटील निकम. माननीय श्री बाळासाहेब सुखदेव पाटील अडसूळ, हिवरे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर आपल्याला युवा समाजभूषण पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित करत आहे. युवा समाजभूषण पुरस्कार माननीय गोरखभाऊ शिंदे, सामाजिक कार्यकर्ते, हिवरे कोरडा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. मान्य गोरखभाऊ शिंदे. लिंबाजी मधुकर मुरलीधर आंबोरे, ग्रामपंचायत कळंबा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. यानंतर पुढील पुरस्कार आदर्श सरपंच पुरस्कार 2024 सरपंच ग्रामपंचायत सायखेडा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी. संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती जिंतूर, सन्मान्य गजानन भाऊ हरिभाऊ फरार. लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत दाभडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. संस्थापक अध्यक्ष गिरणा काठ फार्मर प्रोड्युसर कंपनी दाभाडी. आदर्श सरपंच पुरस्कार यजमान प्रमोदराव एकनाथराव निकम. निलेश माधवराव कुमरे, लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत धानोरा, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. यजमान निलेशराव माधवराव कुमरे. मान्य मिलन कुमार बंडू वळवी, लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत मोर्थी, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार. सन्मान्य भुजंग पुंजाराम कानडे, आदर्श सरपंच पुरस्कार 2024 यांनी सन्मानित करण्यात येत आहे. सरपंच ग्रामपंचायत धानोरा मोत्या, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. सन्माननीय माणिकराव संपतराव वाघ. सौ मंजुषाताई बालाजी पंतोजी, सौ मंजुषाताई बालाजी पंतोजी, आदर्श ग्रामपंचायत सोमठाणा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड. सहकार समाजभूषण पुरस्कार श्री विठ्ठल भाऊसाहेब पाटील वाडगे, संस्थापक chairman Vruddheshwar urban multistate cooperative society limited, Shrigonda, जिल्हा अहमदनगर.